राम राम मंडळी, आज आपण बनवणार आहे मस्त असं झणझणीत शेवग्याची शेंगाची तरीदार आमटी. हे बघा, त्याच्यासाठी मी स्वच्छ धुवून दोन डाळी मिक्स करून घेतले. तूर डाळ घेतले, मूग डाळ, दोन्ही डाळ मिक्स करून घेतले, ती अर्धी ती अर्धी. तुम्ही एक सुद्धा डाळ घेतलं तरी चालतंय. ह्या वाटीने मी ते अर्धी ते अर्धी, मुगाची अर्धी तुरीची अर्धी डाळ घेतले. आणि त्याच्यासाठी लागणार साहित्य 2 टोमॅटो घेतले. आणि हे बघा, शेवग्याच्या शेंगा इथे बघू शकता तुम्ही. हे बघा, आपण बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेऊया डाळीत. हे बघा, बघू शकता असं मी बारीक कट करून घेतलंय. गावरान टमाटा आपला. हे बघा, मी पाणी टाकून घेते एक गिलास. आपली डाळ बुडेल इतकं, जास्ती पाणी नाही टाकायचं. कसं डाळ आपली जास्त पाणी झालं ना उतू जाते. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊया. सोबतच तेल पण थोडंसं टाकून घेऊया, अर्धा चमचा. कसं आपली डाळ शिजायला मदत होते, उतू जात नाही का आणि मऊसूत लोण्यासारखी डाळ शिजते, पटकन शिजते डाळ 2 ते 3 शिट्ट्यामध्ये. असं तेल पण टाकून घ्यायचं. चला आता पटकन झाकण लावून घेऊया आपण मस्त असं. चला आता गॅस चालू करूया. आपलं इकडं डाळ शिजत्या तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घ्या. हे बघा, शेवग्याच्या शेंगा असे चिलायच्या. हे बघा, आणि शिजायला साईडला वेगळं ठेवायचं, एकत्र शिजायला ठेवायचं नाही. कसं एकत्र केलं ना जास्ती शिजते, म्हणून वेगळं हे करायचं. मी आता सगळे शेंगा असंच कट, हे बघा मस्त असं आपल्या शेवग्याच्या शेंगा कट करून झाल्या ते. आता आपण ह्याला शिजायला टाकूया साईडला एका पातेल्यामध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया थोडंसं, चवीपुरतं मीठ. आणि एक चिमूटभर हळद टाकून घेऊया, म्हणजे आपल्या शेंगाला कलर पण येत आहे सुरेख, खायला शेंग पण चव चांगली लागते. हे कसं एकच नंबर लागते. अजून थोडं पाणी टाकून घेते मी. आवाजालाच काय झालं, माझा आवाजच बसते सारखं सारखं. चला तर मग आपण डाळ शिजल्या का बघूया. कुकर थंड झालंय, हे बघा, बघू शकता तुम्ही.
हे बघा, मस्त अशी लोण्यासारखी आपली डाळ शिजली एकदम एकच नंबर. हे बघा, असं जरा बारीक करून घेऊया चमच्यानं किंवा डाळ घोटणीच्या साहाय्यानं तुम्ही असं बारीक करून घेऊ शकता. हे बघा, बघू शकता, मस्त एकच नंबर डाळ शिजली आहे. मग आपल्या शेवग्याच्या शेंगा पण शिजल्या आहेत, हो का, बघू शकता तुम्ही, मस्त एकच नंबर. आपला डाळ शेवगा मस्त होणार आहे परफेक्ट. आज लय भारी लागतं डाळ शेवगा बनवून बघा तुम्ही एकदा अशा पद्धतीनं, एकच नंबर. हे बघा, मी शेंगासुद्धा डाळीमध्ये टाकले, असं डायरेक्ट तडक्यामध्ये टाकून देते. चला, आपलं पातेलं गरम झाले, तेल टाकून घेते मी. बघा, 2 पळ्या तेल टाकून घेते. तुम्ही तेल कमी जास्ती तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकून घ्या. हे बघा, मोहरी टाकून घेते मी अगोदर. चांगली मोहरी तडतडली की जिरे पण टाकून घेऊया. आपलं जिरे तडतडले की लसूण टाकून घेऊया, कढीपत्ता पण टाकूया. चांगलं आपलं लसूण लाल झालंय, आपण त्या मिरची टाकून घेऊया. हे बघा, तिखट तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्ती. घरचा मसाला होता, मी साठवणीतला टाकलाय. हे लाल काश्मीर हे तिखट कलरसाठी. बघा, आता आपण डाळ टाकून घेऊया. मस्त आपलं शेवगा, डाळ शेवगा एकच नंबर. हे बघा, बघू शकता तुम्ही. मीठ शेंगा शिजताना टाकलं होतं, त्याच्यामुळे मी थोडं मीठ टाकणार आहे, जास्त मीठ टाकणार नाही. मीठ तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्ती. हे बघा, डाळ घट्ट झाल्या. जाडसर पातळ तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. मी पाणी टाकून घेणार आहे अजून थोडं. हे बघा, मस्त आपली एकच नंबर झाल्या डाळ शेवग्याची आमटी, झणझणीत चमचमीत अशी, एकदम अप्रतिम अशी. कलर बघा कसा आला एकदम.
भारी सुरेख रंग आलाय. हे शेवगाच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात फायदेमंद असे गोष्टी असतात. Vitamin E, C, protein, calcium, काय आयरन बिरन असे जे बी काय म्हणतात ना, ते सगळे घटक असते ती. हे आरोग्यासाठी फायदेमंद असतं, खूपच चांगलं असतं शरीरासाठी. शेवग्याची शेंगाची आमटी अप्रतिम अशी चवीची आमटी झाल्या. कलर बघा किती सुरेख आला, एकदम डार्क कलर रंग. हे बघा, शेवग्याची आमटी बनवून आपली तयार आहे. शेवगा म्हणजे आरोग्यासाठी एक वरदान आहे. आणि कसं आहे, शेवग्याची भाजी तुम्ही दररोज बी खाल्लं तरी पण तुमच्या शरीरासाठी फायदेमंदच आहे. शेवग्यामध्ये ना अनेक पौष्टिक घटक आहेत. त्याच्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, फायबर. हे शेवग्याच्या शेंगामुळे ना आपले केस गळती थांबते, हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. जर करता ही बाळंतीण बाई खात असेल ना, ते दूध वाढवण्यासाठी हे मदत होते. अशी ह्या पद्धतीची शेवग्याची शेंगा आहे, एकदम अप्रतिम. अशा ह्या पद्धतीची भाजी एकदा नक्की करून बघा, नाही केलं असेल तर तुम्ही. आणि जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. कसा माझा जरा गळा खराब झाला आहे, त्याच्यामुळे जरा बोलायला त्रास होते मला. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचा मी आभारी आहे.